नमस्कार मित्रांनो, आज जे निर्यातदार प्रोड्युसर कंपनी आहे, जे निर्यातदार आहेत, यांच्यामार्फत आज केंद्रीय मंत्र्यांना एक निवेदन देण्यात आलं आहे, एक पत्र देण्यात आलं आहे. या पत्रामधून काय मागणी केली आहे आपण या व्हिडिओमधून थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, सध्या बाजारभावाची परिस्थिती आणि निर्यात काय अवस्था आहे ही आपण या व्हिडिओमधून माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, आज केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांच्याकडे जे प्रोड्युसर कंपनी आहे, जे अध्यक्ष आहेत विकास सिंग यांच्यामार्फत आज एक निवेदन देण्यात आलं आहे. तर काय आहे निवेदन पाहूयात. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात पाकिस्तान व चीनच्या कांद्याला वाढती मागणी भारतासाठी चिंताजनक झालेली आहे. यावर मात करण्यासाठी केंद्र सरकारने निर्यातीला 5% प्रोत्साहनपर अनुदान आणि वाहतूक खर्चात 60% अनुदान देण्याची मागणी हॉर्टिकल्चर प्रोड्युसर export असोसिएशनने केंद्र सरकारकडे केली आहे. HPAच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी म्हणजेच काल ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांच्याकडे दिल्लीत भेट घेऊन यावेळी HPAचे अध्यक्ष विकास सिंग व गौतम गाजरा व दीपक पगार व शिवनाथ जाधव यांनी हे त्यांना निवेदन दिलेलं आहे की संघटनेतर्फे देण्यात आलेल्या या निवेदनामध्ये त्यांनी ही मागणी केली आहे की यावर्षी भारताला चांगला मान्सून अपेक्षित आहे. विशेषतः ऑगस्टमध्ये दक्षिणेकडील कांदा बाजारात दाखल होण्याची अपेक्षा आहे. पुरवठ्यात एकाच वेळी आणि लक्षणीय वाढ झाल्याने कांद्याच्या किमतीत मोठी घसरण होण्याची शक्यता आहे. किमतीत अशा घसरणीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अपरिहार्यपणे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. शिवाय याचा कांदा व्यापाऱ्यावरही गंभीर परिणाम झाला आहे, अशी त्यांनी खंत व्यक्त केली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारतीय कांद्याला आवश्यक स्पर्धात्मक दर मिळणे अपेक्षित आहे. विशेषतः देशांतर्गत पुरवठ्यात वाढ होते तेव्हा आपण पाकिस्तान व चीन यासारख्या प्रमुख जे देश आहेत, आयातदार व निर्यातदार यांच्याकडून तीव्र स्पर्धेचा विचार केला पाहिजे. या दोन्ही देश यावर्षी मोठ्या प्रमाणात पीक घेण्याची अपेक्षा करीत आहेत आणि आपल्या देशामध्येही भरपूर असा कांदा आहे. त्यामुळे बांगलादेश सरकारसुद्धा स्वतः देशामध्ये कांदा पिकवण्यासाठी प्रोत्साहन व अनुदान देण्यात येत आहे. त्यामुळे पुढील काळात आपल्या भारतीय कांद्यालाही मागणी कमी राहण्याची शक्यता आहे. त्यांचेही स्वतःचे उत्पादन होत असल्याने बांगलादेशमध्ये मागणी कमी होणार आहे. श्रीलंका आधीच स्थानिक पातळीवरती पीक घेण्याची तयारी करत आहे आणि त्यामुळे भारतीय कांद्याची आवक कमी होते. यावर मात करण्यासाठी कांदा निर्यातदार व मालवाहतुकीच्या खर्चावर 60% पर्यंत वाहतूक व विपणन सहाय्यक किंवा तत्सम अनुदान सुरू करण्याची मागणी संघटनेमार्फत करण्यात आली आहे. या बाबीवर सरकारने योग्य विचार करण्याची मागणी HPच्या पदाधिकाऱ्यांनी केली. केंद्र सरकार वेळोवेळी पाऊल उचलले आहे, पण या बाबीवर सरकारने योग्य विचार करण्याची मागणी HPAच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. केंद्र सरकार वेळोवेळी पावले उचलले असा विश्वास केंद्रीय मंत्री जोशी यांनी यावेळी व्यक्त केले. पण मित्रांनो, केंद्राने या बाबतीत कुठलाही आजपर्यंत निर्णय घेतला नाही की शेतकऱ्यांना फायदा होईल असा. पण मित्रांनो, निर्यातदार जे विकास सिंग आहेत यांच्या माध्यमातून हॉर्टिकल्चर प्रोड्युसर असोसिएशनचे जे निर्यातदार आहेत, जे व्यापारी आहेत, यांनी आज एक पत्र म्हणजेच निवेदन दिलं आहे केंद्रीय मंत्री यांच्याकडे. मित्रांनो, सध्या कांद्याची जी परिस्थिती आहे चिंताजनक आहे. त्यासाठी ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांच्याकडे आज दिल्ली येथे त्यांनी भेट घेऊन हे निवेदन दिले आहे.